तर पहा की आपण या मुलीपाशी उभे आहोत. ही पुणे जिल्ह्यातली खेड तालुका सिद्धी पांडुरंग पडवळ. तर या मुलीला विचारूया, पहा आपल्याला हे जे दिसतंय ते काय आहे? Safety belt for children on two wheeler. छोट्या मुलांसाठी सेफ्टी बेल्ट आहे. तर याची संकल्पना हिला कशी सुचली आणि याचा उपयोग काय?
तर हा safety belt for children on two wheeler आहे. मला ही आयडिया कुठून सुचली? आमच्या स्कूलमध्ये एक टीचर होत्या, ते त्यांच्या लहान मुलीला दररोज शाळेत घेऊन यायचे. सकाळी 8 ते 5 वाजेपर्यंत ते त्यांच्यासोबत शाळेत असायच्या. पण तिला दिवसभर खूप कंटाळा यायचा, मग ती गाडीवरती घरी जाताना झोपायची. टीचरांच्या मनात सारखी भीती होती, ती पडली तर काय होईल. मग माझ्या डोक्यात मी त्यांची भीती बघितली आणि माझ्यासोबत असा एक इन्सिडेंट घडला आहे की मी फोर व्हीलरमध्ये होते आणि माझ्या शेजारी एक लेडीज टू व्हीलर चालवत होती, ज्यांचा मुलगा मागे झोपला होता. पण हे त्या लेडीजला माहीत नव्हतं की त्यांचा मुलगा झोपलाय. मी जेव्हा त्या लेडीजला सांगितलं की तुमचा हा मुलगा झोपलाय, तेव्हा त्या लेडीजने त्याला उठवलं, पण तो झोपेत असल्यामुळे त्याला काही पटकन समजलं नाही. आणि मग त्यांनी काय केलं, त्याला ओढणीने पॅक केलं. ते ओढणीने पॅक करणं एकदम अनकम्फर्टेबल आहे ड्रायव्हरला सुद्धा आणि मुलाला सुद्धा. मग आपण जेव्हा एकच प्रॉब्लेम दोन वेळा बघतो, तेव्हा आपल्याला काहीतरी नवीन क्रिएटिव्ह सुचतं. त्यावेळेस मला हा बेल्ट सुचला, मी हा बेल्ट केला. ह्या बेल्टमध्ये बॅक सपोर्टसाठी कुशनचा यूज केलाय, ज्यात सॉफ्ट स्पंज यूज केलाय. त्याच कुशनला अटॅच हा बेल्ट केलाय, जो ड्रायव्हरच्या पोटाला असा अटॅच होतो. एक्स्ट्रा प्रोटेक्शनसाठी जर हे निघालच तर याच्यासाठी असं लॉक हुक केलेलं आहे. रस्त्यात खड्डे आणि स्पीड ब्रेकर जास्त असतात, त्यामुळे नेक सपोर्टसाठी हा नेक बेल्ट केलाय. आपल्याला वाटलं की हा नेक बेल्ट खूपच मोठा होतोय मानेसाठी, तर हा नेक बेल्ट आपण याच्यात टाकू शकतो. भारतात 70 ते 75% लोक असे आहेत की ज्यांच्याकडे टू व्हीलर आहेत, फोर व्हीलर नाही आणि त्यांच्या मुलाला ते कॅरी करतात. याच्यामुळे ऍक्सिडेंट होण्याचे चान्सेस असतात. प्रत्येक जण हा प्रॉब्लेम फेस करतो, पण त्याच्यावरती सोल्युशन काढत नाही आणि पुढचा विचार करत नाही. म्हणून ह्या लोकांचा विचार करून आणि छोट्या मुलांचा विचार करून हा सर्वसामान्यांना परवडेल असा बेल्ट केलेला आहे.
याला खर्च किती लागला?
मला सध्या याला खर्च 1100 रुपये लागला, पण जर आपण याची क्वांटिटी वाढवली तर आपल्याला 500 रुपये खर्च येईल.
त्याच्यापेक्षा पण कमी होईल.
त्याच्यापेक्षा सुद्धा कमी होऊ शकतो खर्च.
आणि हे तुम्ही स्वतः बनवला का?
हे आम्ही हे वरचं जे कवर आहे ते विकत घेतलं, आतला स्पंज विकत घेतला, हे नेक बेल्ट विकत घेतलं आणि जे ड्रायव्हर म्हणजे जे गाडीचे सीट कवर असतात ना, त्यांच्याकडून हे बनवून घेतलं.
आणि याचं कोणी पण बनवू शकतो?
हा, आपण घरी याचं जे मटेरियल आहे ते कुठे पण अवेलेबल होऊ शकतं आणि याच्यामुळे ड्रायव्हर एकदम विदाऊट टेन्शन गाडी चालवू शकतो.
महाराष्ट्रातल्या म्हणजे जिथपर्यंत आपले चॅनल जात आहे, ही माहिती जाते, त्या सर्वांना माझी विनंती आहे की कृपा करून या मुलीनं जे काय बनवलं त्याचं अनुकरण करावं आणि म्हणजे त्याचा फायदा काय होईल?
बघा, WHOच्या माहितीनुसार म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या नुसार भारतात एका तासात 16 टू व्हीलरचे ऍक्सिडेंट होतात. समजा विचार करा, जर लहान मूल मागे असेल आणि आपण